लॉ कॉलेजचे प्रिन्सिपल, या ठिकाणी जिल्ह्यातून विविध पोलीस स्टेशन हद्दीतून आलेले आमचे शांतता समिती सदस्य, पोलीस पाटील, ग्राम सुरक्षा दल, कॉलेजचे विद्यार्थी, आमचे सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांचे अभिनंदन करेल, या सिस्टीमचे अभिनंदन करेल. आपल्याला माहित आहे की भारतासारख्या खंडप्राय अशा देशामध्ये एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात आमूलाग्र असा बदल एखाद्या सिस्टीम मध्ये होऊ शकतो, तर मला वाटतं हे एकाच गोष्टीनं शक्य आहे, ते म्हणजे आपल्या देशाची जी राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेने जे काही स्ट्रक्चर बनवलेलं आहे, या ठिकाणी जे काही विविध कायदे आहे, विविध जे विषय आहे, ते विविध विषय तीन विषयामध्ये विभागले गेलेले आहे. त्यामध्ये केंद्र शासन आणि पार्लमेंट जे आहे ते काही विषयामध्ये कायदे बनवतं, काही विषय जे आहे ते एक्सक्लुझिव्ह राज्य शासनाचे आहे, त्यामध्ये राज्यातील जे लेजिस्लेचर आहे, विधिमंडळ, ते कायदे बनवतं. आणि काही विषय जे आहे ते कॉन्करंट लिस्ट आपण त्याला म्हणतो की त्याच्यामध्ये केंद्र शासनही कायदे बनवतं, राज्य शासनही कायदे बनवतं आणि केंद्राने बनवलेला कायदा हा त्यामध्ये त्याला प्राधान्य दिलं जातं. तर अशा पद्धतीच्या ह्या आपल्या सिस्टीम मध्ये हे तीन नवीन क्रिमिनल ऍक्ट केंद्र शासनाने आणि युनियन पार्लमेंटने मागच्या वर्षी पारित केलेले आहे आणि एक जुलै ही त्याची इम्प्लिमेंटेशनची तारीख ठरवून दिलेली आहे. ज्या वेळेस कायदे पास झाले आणि त्याचं नोटिफिकेशन आलं त्या दिवसापासून आणि एक जुलैचं नोटिफिकेशन आल्यापासून आपल्या संपूर्ण देशामध्ये विविध स्तरावरती या कायद्यांची अंमलबजावणी होणार आहे आणि त्याच्या दृष्टीने पूर्वतयारी सुरू होती. आपल्याकडे सुद्धा पोलीस प्रशासन आहे, ज्युडिशियरी आहे, पब्लिक प्रॉसिक्युशन आहे, या ज्या तीन मेन क्रिमिनल जस्टिस सिस्टीमच्या ज्या अंग आहे तर त्या सर्वांची तयारी या ठिकाणी सुरू होती. पोलीस विभागाने विविध स्तरावरती आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, जवान आहे, या सर्वांची एक तारखेपासून अंमलबजावणी इफेक्टिव्ह व्हावी, जसं कायद्याने अभिप्रेत केलेलं आहे तशीच अंमलबजावणी व्हावी यासाठी प्रशिक्षण चालू केलेलं होतं.
आणि आपण जवळजवळ कोकण परिक्षेत्राचा जर विचार केला तर पूर्ण परिक्षेत्रामध्ये जवळजवळ शंभर टक्के अधिकारी अंमलदार यांना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे, वारंवार ट्रेनिंग दिलेलं आहे. ई ई लर्निंग आहे महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे, त्यांचे सुद्धा मॉड्यूल आहे, त्याचं सुद्धा आपण ट्रेनिंग दिलेलं आहे, जेणेकरून ह्या ज्या काही नवीन तरतुदी आहे त्या तरतुदींचं योग्य पद्धतीने इम्प्लिमेंटेशन आपल्या सर्व जनतेसाठी केलं जाईल. आज आपण रात्रीपासून हे कायदे लागू केलेले आहे. या ठिकाणी विविध स्तरावरतील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहे. आपल्या सुद्धा मनामध्ये उत्सुकता असेल की असं जुन्या कायद्यामध्ये आणि नवीन कायद्यामध्ये असं वेगळं काय आहे, कारण आम्ही तर मारामारी करणार, आम्ही तर मर्डर करणार, आमच्या गुन्हेगारीत तर काय आम्ही बदल करणार नाहीये. मग पोलिसांनी असे नवीन कोणते कायदे आणलेले आहे की ज्याच्यामध्ये, किंवा शासनाने असे नवीन कोणते कायदे आणलेले आहे की ज्याच्यामधून काहीतरी बदल होणार आहे. तर याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी नवीन कायद्यामध्ये समाविष्ट आहे. आपल्याला माहित आहे जे जुने कायदे होते ते अठराशे साठ, अठराशे बहात्तर, सत्तर या काळातले होते. ब्रिटिशांनी त्यांच्या सोयीनुसार राज्य चालवण्यासाठी तयार केलेले ते कायदे होते. आज आपण पंच्याहत्तराव्या वर्षी स्वातंत्र्याचा आपण साजरा करत आहोत, पंच्याहत्तरावा वर्धापन दिन, आणि त्या वर्षी आपण हे नवीन कायदे अंमलात आणत आहोत. या पंच्याहत्तर वर्षामध्ये अनेक घटना घडल्या. सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, पार्लमेंट असेल, या सगळ्यांनी विविध घटना, मग त्या जातीय घटना असतील, महिलाविषयी काही गुन्हे असतील, धार्मिक घटना असतील, अशा विविध घटनांमध्ये विविध जजमेंट आले आणि या सर्व जजमेंटनुसार कायद्यामध्ये सतत बदल होत गेले. परंतु कॉम्प्रिहेन्सिव्ह असे जो मेन जे क्रिमिनल जस्टिस सिस्टीमचा जो गाभा आहे तो क्रिमिनल ऍक्ट, म्हणजे आपण त्याला जुना जो I I P C आहे त्याला आता भारतीय न्याय संहिता म्हणतो आहे. जुना जो सी आर पी सी आहे क्रिमिनल प्रोसिजर कोड, त्याला आपण भारतीय बी एन एस एस म्हणतो, भारतीय न्याय नागरिक सुरक्षा संहिता म्हणतोय. आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्ट जो आहे त्याला आपण भारतीय साक्ष्य अधिनियम असं हे तीन नावं दिलेले आहे. याच्यामध्ये विविध असे बदल केलेले आहे. आता आपण जर भारतीय न्याय संहिता जुना जो I P C आहे त्याचा विचार केला तर त्याच्यामध्ये जे काही पाचशे अकरा सेक्शन होते ते पाचशे अकरा सेक्शन कमी करून आता तीनशे अठ्ठावन्न असे मोजके सेक्शन केलेले आहे. परंतु त्याच्यामध्ये जे विविध कलम होते त्याच्यामध्ये सुद्धा बदल केलेले आहे. महिलाविषयी गुन्ह्यांना प्राधान्य देऊन सगळ्यात पहिल्या चॅप्टर जे या ऍक्ट मध्ये टाकलंय ते महिलांविषयीचे जे गुन्हे आहे त्याच्यासाठी टाकलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा निर्भया जजमेंट नंतर जे काही स्ट्रिंजंट असे प्रोव्हिजन केले होते ते सर्व आता नवीन ऍक्ट मध्ये आलेले आहे. मॉब लिंचिंग बद्दल देशभरामध्ये विविध ठिकाणी विविध स्तरावरती अनेक आंदोलने झाली, टीका झाल्या, चर्चासत्र झाली. तर मॉब लिंचिंगचा नवीन सेक्शन हा ऍक्ट मध्ये आलेला आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जसा मोका आपण म्हणतो, मोका म्हणजे ऑर्गनाइज क्राईम, जी संघटित गुन्हेगारी आहे, तर ही संघटित गुन्हेगारी बद्दल महाराष्ट्रामध्ये मोका कायदा होता. केंद्र शासनाने इतर राज्यांमध्ये सुद्धा महाराष्ट्राचा कॉपी करून त्यांच्या त्यांच्या राज्यांचे ऑर्गनाइज क्राईमचे ऍक्ट तयार झाले आणि केंद्र शासनाने या सर्व जो मोका आणि इतर जे स्पेशल ऍक्ट आहे त्याचा अभ्यास.